Most of the slum SRA encroachment हे लोकांचे आहेत. फ्रीमध्ये ना. आम्ही काय करतो, घर घेतो, आयुष्यभर EMI भरत बसतो. ह्यांना काय, जिथे ओपन स्पेस दिसलं, झोपडी बांधली, एक आलं की त्याच्याबरोबर अजून एक आले, 10 आले, 100 आले, मग पूर्ण एरिया त्यांच्या एक मिनी दौलतनगर, अहमदनगर, ये नगर, वो नगर. ॲडमिनिस्ट्रेशन मदत करते पैसे घेऊन. करप्शन पण आहे याच्या मागे. जसं आपण आज युरोपमध्ये बघतोय, काय तिकडचे हाल आहे, जे तिकडचे जे मूळ निवासी आहेत, आज जे मायग्रेटेड लोकांमुळे ह्यांच्या अवस्था काय आहे आपण बघतोय. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सचे जे मी बोलली सर्वे कधी सांगितलं, येणारे 20 वर्षात हिंदू पॉप्युलेशन फक्त आणि फक्त 50-52% राहील. म्हणजे डेमोग्राफी बदललं की तिथलं सगळं बदलणार आहेत, म्हणजे तिकडचे उत्सव. आम्ही सरकारला एवढंच म्हणतोय, family control, population control bill लवकर घेऊन या, लवकरचे लवकर घेऊन या. फक्त हम दो हमारे एक आम्ही फॉलो करतोय, बाकी सगळे हम दो हमारे चार सहा.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.